नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. NPH धान्य घोटाळा प्रकरण याचे सर्व सिरीज, सर्व भाग हे तुम्ही पाहिले, प्रशंसा केली आणि तेवढी साथही दिली. अमजद खान बिल्डर यांची कॉल रेकॉर्डिंग असो, त्यानंतर कशा प्रकारे प्रकरण मॅनेज करण्यासाठी एक अधिकारी खुद्द तक्रारदार यांच्या घरी येतो, कशा प्रकारे जे कंट्रोल डीलर आहे यांच्या मार्फत माल उचलला गेला, परंतु सद्यस्थितीमध्ये जर आपण तहसील कार्यालय पुसद इथलचा जर रेकॉर्ड बघितला, ज्या कंट्रोल डीलरने NPH चे धान्य उचलले त्यांचे कन्वर्ट करून PHH मध्ये टाकण्यात आले, ही सुद्धा बाब या प्रकरणामध्ये घडलेली आहे. बऱ्याच दिवसापासून आम्हाला कॉल येत होते की जे NPH धान्य घोटाळा प्रकरण आहे मॅनेज तर झाले नाही, या प्रकरणात तुम्ही तुमची पोळी तर शिजून घेतली नाही, अशा प्रकारचे विविध कॉल मला असो, जे तक्रारदार आहे शब्बीर खान यांना असो, बरेच आले. परंतु काही दिवस आपला जो NPH धान्य घोटाळा भाग होता आपण थांबवला होता, त्याचं काही विशिष्ट कारण होतं. आपल्याला काही डॉक्युमेंट हे तहसील कार्यालय पुसद यांच्याच मार्फत मिळाले. लीगली माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये त्यांचा सही शिक्का सुद्धा आहे. यामध्ये विशेष म्हणजे ज्या कार्यालयाअंतर्गत हा घोटाळा होत आहे, तहसील कार्यालय पुसद येथील जे पुरवठा विभाग ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा घोटाळा झाला, पुरवठा निरीक्षक व्यंकटेश रावलोड सद्यस्थितीमध्ये लातूरला वरिष्ठ पदावर त्यांची पदोन्नती झाली आहे आणि त्यांच्या खालोखाल ज्या व्यक्तीने त्यांना मोठे सहकार्य केले असे सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आकिब उल हक सद्यस्थितीमध्ये दिग्रस येथे ते गोडाऊन मॅनेजर म्हणून त्यांची पदोन्नती झालेली आहे. यांच्या सहकार्यामुळे हे सर्व प्रकरण घडले असे आपल्याला दिसून येते. या प्रकरणात सर्वात महत्वाची जी बाजू होती, जी भूमिका होती, ते एक लीगल ऍक्शन. दिनांक 1 एप्रिल 2024 तक्रारदार आणि मी खुद्द आम्ही यवतमाळ येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब जे आशिया साहेब आहेत, पंकज आशिया यांना खुद्द भेटायला गेलो. संपूर्ण प्रकरणासंबंधी जेवढे डॉक्युमेंट आहे जे तहसील कार्यालय पुसद इथून आम्हाला रीतसर सही शिक्के मारून मिळालेले आहे, संपूर्ण डॉक्युमेंट प्रूफ सहित जे काही चालान आम्हाला पाहिजे होते, ज्याच बेसिसवर हे सर्व जे कंट्रोल डीलर आहे चोर ठरणार होते आणि ठरलेले सुद्धा आहे. आता शासन प्रणालीमार्फत कशा प्रकारे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे त्याचकरिता मी आणि तक्रारदार हे आम्ही मिळून यवतमाळ येथे काल दिनांक 1 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो. संपूर्ण माहिती, संपूर्ण घटना कशा प्रकारे घडली, कशा प्रकारे अधिकाऱ्यामार्फत घोटाळा करण्यात आला, कनिष्ठ अधिकारी आणि जे कंट्रोल डीलर आहे यांनी कशा प्रकारे शासनाच्या धान्यामध्ये घोटाळा केला, त्या संबंधीचे सर्व पुरावे जवळपास 70 ते 80 पानाचे एक गठ्ठा आम्ही माननीय विद्यमान जे जिल्हाधिकारी साहेब आहे यांना दिला. जेव्हा आम्ही हे प्रकरण त्यांना समजावून सांगत होतो तेव्हा त्यांची गांभीर्यता त्यांच्या चेहऱ्यातूनच आम्हाला दिसून आली. विशेष म्हणजे आम्ही जेव्हा त्यांना म्हटलं की साहेब यावर काही कारवाई होणार का, तेव्हा त्यांनी अगदी प्रखर शब्दात आम्हाला उत्तर दिले की नक्कीच, जेही यामध्ये दोषी आढळेल त्यास कडक कायदेशीर कारवाई ही करण्यात येईल आणि वेळ पडल्यावर त्यांच्या विरुद्ध जे त्यांची यामध्ये जर ते व्यक्ती दोषी आढळल्यास त्यांच्यावर पदबडतर्फीची कारवाई करण्याकरिता तसा अहवाल सुद्धा देईल, अशा प्रकारची त्यांची बाजू आम्हाला ऐकवयास मिळाली. त्यानंतर ज्या विभागाअंतर्गत आपले पुसद तहसील कार्यालय येथील पुरवठा विभाग येतो, असे जिल्हा पुरवठा निरीक्षक कार्यालय DSO Sudhakar Pawar यांना सुद्धा आम्ही खुद्द त्यांचा वेळ घेऊन जेव्हा आम्ही त्यांना प्रकरण सांगितलं, त्यांनी सुद्धा या विषयाची गांभीर्यता समजत जवळपास आम्हाला 1.5 ते 2 तास त्यांचा वेळ दिला, बहुमोल असा वेळ दिला. त्यामध्ये त्यांना आम्ही हे जेवढेही प्रकरण होते बारीक चारीक कशा प्रकारे घडलं, कशा प्रकारे घडत आहे, कशा प्रकारे सहाय्यक जनमाहिती अधिकारी हा पुरवठा अधिकारी आणि कंट्रोल डीलर यांच्या मधातला दुवा बनलेला आहे, कशा प्रकारे हे प्रकरण घडवण्यामध्ये हे सर्व कारणीभूत ठरलेले आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना समजावून सांगितलं. आणि आमचा प्रूफ म्हणून हे आमचे डॉक्युमेंट या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचा सही शिक्का आहे आणि खाली जे DSO कार्यालय आहे, डिस्ट्रिक्ट जिल्हा अन्न पुरवठा विभाग जे आपल्या यवतमाळचा आहे, त्यांचा सही शिक्का आपल्याला त्यामध्ये दिसत आहे. त्यांना हे विषय आम्ही समजावून सांगितले आणि त्यांच्या मार्फत सुद्धा आम्हाला अतिशय सकारात्मक असे उत्तर आले.
थोडक्यात उत्तर सांगतो मी त्यांचे. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मुळात असे जे प्रकरण घडतात ही अतिशय चुकीची बाब आहे आणि यांच्यावर आळा बसणे ही काळाची गरज आहे. त्यांनी अकोल्याचा संदर्भ सुद्धा दिला. जे अकोल्याला प्रकरण घडलं होतं 48 ट्रक धान्य घोटाळा प्रकरण, या मध्ये कशा प्रकारे अधिकारी आणि कर्मचारी यांना विद्यमान न्यायालयामार्फत कशा प्रकारे दंड झाला, 2 वर्षाची शिक्षा CEO अधिकाऱ्यास आणि त्याच्या खालील पदावरील अधिकाऱ्यास प्रत्येकी 5 वर्ष अशी शिक्षा मिळाल्याचे उदाहरण आम्ही त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष ऐकले. कुठेतरी अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होईल अशी इच्छा घेऊनच आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि दोन्हीही अधिकाऱ्यामार्फत आम्हाला अतिशय सकारात्मक असे उत्तर मिळाले. लवकरच अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल आणि वेळ पडल्यावर माझ्या मार्फत सुद्धा त्यांना पदावरून कशा प्रकारे काढता येईल अशा प्रतीचा अहवाल मी देईल असे शब्द खुद्द सुधाकर पवार जे जिल्हा पुरवठा अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत आम्हाला सांगण्यात आले. त्याचमुळे कुठेतरी आपले NPH धान्य घोटाळा प्रकरण जे व्हिडिओ आहे, जे शृंखला आहे, थोड्या वेळासाठी थांबली होती. यानंतर सुद्धा जे आयुक्त साहेब आहेत यांच्यापर्यंत सुद्धा आपले प्रकरण पोहोचलेले आहे. आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या मार्फत सुद्धा यावर सकारात्मक अशी कारवाई करण्यात येईल अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आता विशेष म्हणजे आम्हाला एक माहिती मिळाली होती जे शब्बीर खान आहेत त्यांच्या मार्फत की तुमची दिनांक 2 एप्रिल 2024 म्हणजेच आज एक तहसील कार्यालय पुसद येथे सुनावणी होती. नेमकं ते सुनावणी कशासाठी होती आणि त्यामध्ये घडलं काय हे सांगा आता.
नमस्कार, मी शब्बीर खान. ती सुनावणी होती याच प्रकरणातील मी एक माहिती मागितली होती. त्या माहिती पहिले ते अतिकुल हक साहेब होते, त्यांनी ते माहिती देणंच टाळाटाळ करीत ते टाईम वेळ घालून पूर्ण त्याची जे विधी असते, टाईम असते, ते टाईम त्यांनी खतम केला. त्यानंतर मी फर्स्ट अपील टाकली. ते फर्स्ट अपील टाकल्यानंतर मला ती सुनावणीची नोटीस आली. मग आज ती सुनावणी होती. मी तहसील कार्यालयात गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, ती माहिती मला दिली. ती चालानची माहिती होती, जे डीलर्सनी चालान भरले ते माहितीमध्ये स्पष्ट दिसून येते की प्रत्येक डीलरनी आपल्या कोट्याच्या क्षमतेपेक्षा दुप्पट तिप्पट पैसे भरून धान्य उचलण्याचा प्रयत्न केला. आता प्रश्न असा आहे की <clears throat> आणखीन दोन माहित्या माझे टाकलेले आहे. यांना तहसीलदार साहेबांची परमिशन होती का NPH Kota वाटप करण्यासाठी? तहसीलदार साहेबांची परमिशन यांना होती का, हे मी यांना माहितीच्या अधिकाराअंतर्गत माहिती मागितली होती. तर त्यांना कोणतीही परमिशन तहसीलदार साहेबांची नाही, विदाऊट परमिशन यांनी हे धान्य वाटप केला अशी माहिती मला मिळाली. त्यांनी जे माहिती दिली की तहसीलदार साहेबांची परमिशन नव्हती, मग यांनी वाटप कसं केलं? विदाऊट परमिशन धान्य वाटप कसं केला, हा मोठा प्रश्न आहे. आता उद्या भेटून आम्ही यावरही तहसीलदार साहेबांशी बोलणार, नंतर पाहू काय होईल.
बरं, यामध्ये असं एक आम्हाला आपण काल जेव्हा ही बाजू समोर येणं महत्वाचं आहे की कशा प्रकारे हे जेव्हा प्रकरण आम्ही समोर आणत होतो तेव्हा जे सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक पदावर पुसदमध्ये तहसील कार्यालय येथे पुरवठा विभाग येथे कार्यरत होते जे आकिबुल हक यांनी कशा प्रकारे वरिष्ठ विभागाअंतर्गत आलेले पत्र हे फक्त कार्यालयामध्येच ठेवले, जे तक्रारदार आहे त्यांना दिलेच नाही. आता थोडीफार पार्श्वभूमी सांगतो, त्यानंतर जे तक्रारदार आहेत त्यांच्याचकडे आपण वळू. आता जे ऑनलाईन तक्रार केल्या होत्या संबंधित जे तक्रारदार यांनी, आम्हाला काल कळलं की जेव्हा आम्ही DSO साहेबांना भेटलो जाऊन तेव्हा आम्हाला काल कळलं की त्या तक्रारीची प्रत 25 जानेवारी 2024 लाच पुसद तहसील कार्यालयाला निघाली आणि पोहोचली सुद्धा. परंतु जे सहाय्यक जनमाहिती अधिकारी आहे तथा लिपिक आकिबुल हक यांनी ते प्रकरण कुठेतरी समोर यावं नाही, तसेच दबून राहावं म्हणून तक्रारदार यांना ते पत्र पोहोचवलेच नाही. आता या संबंधी कशा प्रकारे ही घटना घडली थोडक्यात, अगदी थोडक्यात आपण जे तक्रारदार आहेत त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ.
काल जेव्हा आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये बसून होतो त्यावेळेस जिल्हाधिकारी पुरवठा अधिकारी साहेब श्री पवार साहेब यांनी सांगितलं की तुमचे प्रत्येक तक्रारीचा आम्ही अहवाल दिलेला आहे. तर मी म्हणलं साहेब मला अहवाल एकही भेटला नाही. तर साहेबांनी त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलावून त्यांना आदेश दिले की आपण जे यांना अहवाल दिले त्यांची परत आणा. तर त्यांनी 2 ते 3 मला अहवाल आणून दिले जे माझ्यासोबत आहे. त्या अहवालमध्ये एक तारीख होती 25 जानेवारी 2024, एक होती 29 किंवा 28 आणि 7 किंवा 8 फेब्रुवारी असे 3 अहवाल त्यांनी दिले. परंतु आजपर्यंत तहसील कार्यालयातून मला एकही अहवाल भेटला नाही किंवा कोणताही पत्र भेटला नाही. म्हणजे तिकून यांना आदेश आले की यांना अहवाल द्या किंवा साहेबांना अहवाल द्या, यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबांनाही कोणता अहवाल नाही दिला किंवा मलाही कोणता पत्र नाही दिला की तुमचा हे अर्ज तुम्ही केला की नाही केला. म्हणजे सरळ याला असं समजा की यांनी पूर्ण प्रकरण दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला. जर हे प्रकरण समोर तेव्हा आला असता तर आतापर्यंत हे सर्व लोक एक तर निलंबित झाले असते किंवा जेलमध्ये बंद झाले असते. हे न घडावं म्हणून यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
अशा सुद्धा घटना आपल्या पुसद तहसील कार्यालयाअंतर्गत घडत आहे. त्यामुळे जे तहसीलदार आहे, जे स्वतः म्हणत आहे की मला या प्रकरणासंबंधी काही माहिती नाही, मग नेमकं तहसील कार्यालयावर वॉच कोणाचं, निरीक्षण कोणाचं? तुम्ही तिथलचे वरिष्ठ अधिकारी आहात, तुमच्याच मार्गदर्शनाखाली तेथील सर्व छोट्या मोठ्या कार्यालयाचा कार्यभार चालतो. जर तुमच्याच पाठीमागऱ्या असे प्रकरण घडत असेल मग तुमची कर्तव्य दक्षता काय?
तुम्ही काय डोळे लावून काम करता की काय, अशा प्रकारचा प्रश्न इथे उपस्थित होतो. मग जेवढेही प्रकरण आज आणि यापूर्वी सुद्धा घडले असावे त्यामध्ये कळत न कळत तुमचा सुद्धा पाठिंबा आहे असा आम्ही समजावू का? आणि जर नाही तर हे प्रकरण घडलेच कसे काय? म्हणजे 100% तुमचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे. फक्त एक गोड बोलून प्रकरणातून बाजूला होण्यासाठी तात्पुरतं जे तक्रारदार आहे किंवा मी खुद्द तात्पुरतं गोड बोलायचं, हो कारवाई करतो असं तसं, परंतु जे वरिष्ठ कार्यालयाअंतर्गत पत्र येतात त्या पत्राला संबंधित जे प्रतिलिपी व्यक्ती आहे त्या प्रतिलिपी व्यक्तीला पाठवायचे सुद्धा नाही. म्हणजे अशा प्रकारचा सुद्धा कारभार, भोंगळ कारभार हा आपल्या तहसील कार्यालयाअंतर्गत सुरू आहे. या बाबीकडे सुद्धा संपूर्ण जेवढेही तक्रारदार आहे, यापूर्वी तुम्ही जेवढ्याही तक्रार केल्या असेल वरिष्ठ लेवलवर, एकदा जाऊन तुम्ही तहसील कार्यालयामध्ये तपासा की तुमच्या नावाची तक्रार आली आहे किंवा नाही. 2 महिने उलटून सुद्धा अद्यापर्यंत जी तक्रार 25 जानेवारी 2024 ला निघाली होती ती अद्यापही कार्यालयाअंतर्गत यांना मिळाली नाही. जेव्हा आम्ही DSO कार्यालय यवतमाळला गेलो तेव्हा आम्हाला ती तक्रार फॉरवर्ड झाली म्हणून तेथील वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत कळले. जे DSO अधिकारी सुधाकर पवार साहेब आहेत त्यांच्या मार्फत आम्हाला कळलं. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार म्हणावा, किती मोठा भोंगळ कारभार म्हणावा. आणखीही जे NPH धान्य घोटाळा प्रकरण हे इथेच थांबले नाही, फक्त हे या वर्षीचे आहे. आणखीही मोठा घोळ तुमच्या समोर येणं बाकी आहे. आता त्या घोळामध्ये, त्या घोटाळ्यामध्ये कोणत्या अधिकाऱ्याचं, कोणत्या कंट्रोल डीलरचं, कोणत्या कर्मचाऱ्याचं नाव निघते हे आता तुम्ही सुद्धा बघणार आहे. परंतु ह्या प्रकरणाचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत तक्रारदार असो जे शब्बीर खान आहे, खुद्द मी, आम्ही शांत बसणार नाही. वेळ पडल्यावर आम्ही न्यायालयीन मार्गाचा सुद्धा वापर करणार. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला मी नेहमी उदाहरण दिलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, जे अकोल्याला प्रकरण घडलं 48 ट्रक धान्य घोटाळा प्रकरण, त्यामध्ये ज्या प्रकारे विद्यमान न्यायालयामार्फत CEO अधिकाऱ्यास 2 वर्षाचा कारावास, IAS पदावरच्या क्लास 1 रँकच्या अधिकाऱ्यास 2 वर्षाचा कारावास शिक्षा सुनावली आणि त्याच्या खालच्या व्यक्तीस प्रत्येकी 5 वर्षाची शिक्षा सुनावली, अशा प्रकारचे आणखी एक घटना आपल्या पुसदमध्ये नक्कीच घडवणार. आता तुम्ही निश्चिंत राहा की जे आपले प्रकरण आहे योग्य हातामध्ये आहे म्हणून. कोणतंही प्रकरण आपल्या मॅनेज झालं नाही, कोणतंही प्रकरणामध्ये आपल्या गालबोट लागू देणार सुद्धा नाही. परंतु विषय असा की काही गोष्टी आपल्याला लेखी स्वरूपात कराव्या लागतात आणि वरिष्ठ लेवलवर कराव्या लागतात. ज्याप्रमाणे तुम्हाला मी आज सर्व घटना सांगितली जे काल आमच्यासोबत घडलेली आहे, कशा प्रकारे अधिकाऱ्यामार्फत तक्रारी संबंधी दुर्व्यवहार होतो, हे संपूर्ण बाबी तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला मी ज्या आमची तक्रार आहे या संबंधी सुद्धा लवकरच आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जेवढेही हा घोटाळा आहे, कशा प्रकारे घडला, कोण कोण यामध्ये सहभागी आहे. पुसद तालुक्यामध्ये 206 कंट्रोल डीलर आहे, फक्त त्याचपैकी काही निवडक कंट्रोल डीलर हे त्या अधिकाऱ्याचे जावई आहे किंवा त्या कंट्रोल डीलरचे ते अधिकारी जावई आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. 206 पैकी काही निवडक लोकांनाच धान्य वाटप करायचं म्हणजे काहीतरी अति जवळचे संबंध यामधून दिसून येतात. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही जे भेटलो याचा पुरावा म्हणून हे आमचे सही शिक्के, हे आमची त्या ठिकाणची ओसी. लवकरच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या घटनेसंबंधी आणखीही पुरावे आम्ही सर्व पुसदकरांचे, पुसदमधले जेवढेही आमचे पत्रकार बांधव आहेत त्यांना देऊ. वरिष्ठ लेवलवर सुद्धा आमच्या मार्फत बोलण्यात आलेलं आहे, बोलणं झालेलं आहे. जेवढे आपले मोठे चॅनल आहे, माननीय मोठे चॅनल आहे, आपले लोकशाही असो, जी 24 तास असो, यांना सुद्धा लवकरात लवकर या प्रकरणासंबंधी माहिती पुरवून ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा घोळ घोटाळा, यांचं करप्शन आपण लवकरात लवकर आपल्या सर्व जनतेसमोर आणू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.